चांगल्या कामात अडथळे येतात हे अगदी बरोबर आहे, कारण की आता नाशिकचे आयुक्त तुकाराम मुंढेला आमदारांनी मात्र दणका दिलेला आहे. कारण की भाजपा भाजपचे शहराध्यक्ष व आमदार बाळासाहेब सानप यांचा आमदार निधीतून दलित वस्तीतल्या कामांचे फुगवलेले प्राकलन कमी करून दाखवल्यानंतर आयुक्त तुकाराम मुंढेंनी आता मध्यच्या भाजप आमदार प्र देवयानी फरांदेंना दुसरा दणका दिला आहे. शहरातील प्रभाग क्रमांक बारामध्ये व्यायामशाळा सुरू असतानाच त्या ठिकाणी जिमशियल हॉल बांधून व्यायाम साहित्य पुरवण्याच्या आमदार फरांदे यांच्या वीस लाखांच्या प्रस्तावावर आयुक्तांनी फुली मारली आहे. त्या संदर्भात पत्र जिल्हा नियोजन अधिकाऱ्याकडे पाठवले आहे. या ठिकाणी व्यायामशाळा स्तुतीत चालू असल्याचे सांगत निधी परत पाठवला आहे. दरम्यान आपणच हा प्रस्ताव मागे घेतल्याचा दावा आमदार फरांदे यांनी केला आहे. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक बारामधील राहुल नगर भागात व्यायामशाळा सुरू आहे, परंतु येथील साहित्याची मोडतोड झाल्याची तक्रार आमदार फरांदेकडे केली होती. त्यानुसार आमदारांच्या आमदारांनी आमदार निधीतून येथे जिमशियम हॉल बांधण्यासाठी पंधरा लाख रुपये आणि हॉलमध्ये व्यायामाचे साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी पाच लाख रुपये असे वीस लाखाचा निधी दिला होता. त्या संदर्भात पत्र जिल्हा नियोजन विभागाकडे महापालिकेलाही प्राप्त झाले होते, परंतु.